गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं बुद्धीच्या खेळामध्ये स्वागत आहे. तर 4 9चा यूज करून आपल्याला या ठिकाणी 100 हा अंक बनवायचा आहे. बघा, तुम्ही भागाकार करू शकता, गुणाकार, वजाबाकी काही देखील करू शकता. 99, 98 काय घ्यायचे तर तुम्ही घेऊ शकता. फक्त ॲन्सर किती आलं पाहिजे रे, तर 100 आलं पाहिजे. चला आता या ठिकाणी फर्स्ट यशराज या ठिकाणी ट्राय करत आहे. चल यशराज, यूज कर. बघ, 4 9चा यूज करायचा आहे रे. इथं कर कॅल्क्युलेशन, ज्याने की फक्त 100 ॲन्सर आलं पाहिजे. नाही नाही, 9च घ्यायचेत बाळा, फक्त 9च घ्यायचेत, 4 9च घ्यायचे. 2 वेळेस अनडू कर त्याला. ठीक आहे, रिमूव्ह कर. 4 9चाच यूज करायचा, दुसऱ्या डिजिटचा यूज करायचा नाही. बघा, विचार करून खेळत आहे. ठीक आहे, 9 घेतलं, प्लस 9, 91. ठीक आहे, तर या ठिकाणी यशराजचं ॲन्सर 100 आले, परंतु मी काय सांगितलं होतं की फक्त 9 डिजिटचा यूज करायचा आहे. इथं 91 आले म्हणजे 9 प्लस 1, म्हणजे या ठिकाणी हे ॲन्सर चुकीचं आहे. तरी पण छान ट्राय केला यशराज. बघा, या ठिकाणी मनोज ट्राय करत आहे. बघ मनोज, 4 9चा यूज करायचा आहे. ठीक आहे, 99 99.
टीचर खाली 3 घेतलं जमतंय का?
ठीक आहे, परंतु ते 4 9पेक्षा एक्स्ट्रा 9 झाले ना, 7 9 झाले. आपल्याला फक्त 4च 9चा यूज करायचा आहे.
चारच.
हां, जिथं 7 9 झाले ना एकूण. इरेज कर ना ते बाळा. 99 99 1मध्येच डिवाइड येतं रे ठोंब्या. तर बघा, मनोजने डिवाइड केले, त्याचे ॲन्सर बघा 101 आले, पण त्याचा रिअल आन्सर मनोज फक्त एकच आहे, कारण 99च्या पाड्यामध्ये एक नंबर 99 येतो, 101 नंबरला येत नाही. तरी छान ट्राय केला मनोजने. पुढचा ट्राय आता आर्यवीर करत आहे. 99, very good. तर बघा, 100 ॲन्सर आलं नाही, 111 ॲन्सर आलं या ठिकाणी. ठीक आहे, पुन्हा एक वेळेस ट्राय कर.
यशराज, खाली बस.
फक्त 4च 9 आले पाहिजेत बरं का. मग तुम्ही 99 घ्या, प्लस मायनस काय घ्यायचे तर घ्या.
162. 162 answer येतं बरं 89चा. तर छान ट्राय केला अरे वीरने सुद्धा, परंतु ॲन्सर 100 आलं का रे? तर नाही आलं. चालतंय. तर बघू शकता त्या मुलांना काय सुचलं नाही, तर मीच तुम्हाला सांगते की हे मॅथ 9 9 4 वेळेस घेऊन त्याचा ॲन्सर 100 कसं आलं. तर खूप सोपं होतं. बघा, पहिल्यांदा आपण घेतलं 99, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी म्हणलं होतं प्लसचा यूज करा, मायनस काही देखील यूज करा. त्याच्यानंतर घेतला आपण थर्ड 9, त्याच्यामध्ये दिलं या ठिकाणी डिवाइडचं चिन्ह. हे देखील म्हणलं होतं प्लस मायनस डिवाइड काही सुद्धा करा, फक्त आन्सर किती आणणार आहे? 100. आता बघा तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. 99 प्लस 9 1चा 9, या ठिकाणी आन्सर काय आलं रे? 100. तर इतक्या सोप्या पद्धतीने हे सॉल्व्ह होत होतं. तरी पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.